नमस्कार मित्रांनो, राज्यात जवळपास सतराशे पदांसाठी तलाठी भरती होणार आहे. राज्यात अनेक परीक्षार्थी तलाठी भरतीच्या प्रतीक्षेत आहेत. त्यात चंद्रशेखर बावनकुळे यांनी सतराशे पदांसाठी तलाठी भरती होणार असल्याची माहिती दिली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण याविषयीची संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. तर राज्यात लवकरच सतराशे तलाठ्यांची भरती होणार, प्रक्रिया सुरू, महसूल मंत्री बावनकुळे यांची माहिती. राज्यात गेल्या काही महिन्यांपासून रिक्त असलेले ग्राम महसूल अधिकाऱ्यांचे म्हणजेच तलाठ्यांचे सतराशे पदे भरली जाणार असून त्यासाठी शासनाच्या वतीनं प्रक्रिया सुरू करण्यात आलेली आहे. म्हणजेच तलाठी भरतीच्या प्र प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी ही माहिती दिलेली आहे. यामुळे स्पर्धा परीक्षांचा अभ्यास करणाऱ्या उमेदवारांना डिसेंबर अखेरपर्यंत आनंदाची मात बातमी मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे डिसेंबर एंडिंगपर्यंत तलाठी भरतीची ॲड आपल्याला पाहायला मिळू शकते. या भरतीसंदर्भात शासन स्तरावर ही प्रक्रिया राबवण्यासाठी नियोजन सुरू झालेले आहे. जाहिरात प्रसिद्धीची प्रक्रिया शासन स्तरावर राबवण्यात येत आहे. या प्रक्रियेअंतर्गत विविध जिल्ह्यातील जागा भरल्या जाणार आहेत. सध्या शासन स्तरावर गेल्या भरतीत प्रतीक्षा यादीतील उमेदवारांनाही नियुक्ती देण्याची प्रक्रिया सुरू आहे. म्हणजेच दोन हजार तेवीस सालच्या ग्राम महसूल अधिकाऱ्यांच्या पदभरतीच्या परीक्षा आयोजनात गैरप्रकार आणि नियुक्तीवेळी पेसा क्षेत्रातील पदाच्या भरतीच्या उमेदवारांवरून राज्यात तेरा जिल्ह्यांच्या समस्या निर्माण झालेल्या होत्या. मात्र या न्यायालयीन निर्णयाच्या प्रतीक्षेत असलेल्या शासनाने पेसा क्षेत्रातील उमेदवारांना अकरा महिन्यांसाठीचे नियुक्तीचे आदेश दिलेले आहेत. त्यामुळे निर्णयानुसार या उमेदवारांच्या पुढील नियुक्तीबाबत शासन निर्णय घेत आहे. तर शासन स्तरावर गेल्या भरतीतील प्रतीक्षा यादीतील उमेदवारांनाही नियुक्ती देण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. तर अशा प्रकारे अशा प्रकारे राज्यात लवकरच सतराशे तलाठी पदभरती होणार आहे. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.